Body pain होत असेल म्हणून painkiller खाण्याची सवय अनेकांना असते, पण वारंवार painkiller खाणं खूप महागात पडू शकतं, कारण painkiller खाल्ल्यामुळे आपल्या शरीराच्या अनेक भागांवर वाईट परिणाम होतो. मग या व्हिडिओमधून याच विषयी सर्व काही जाणून घेऊयात. सो नंबर 1 आहे ड्रग अडिक्ट. हा एक असा प्रॉब्लेम आहे ज्यामध्ये सतत painkiller खाल्ल्यामुळे आपल्याला त्याची सवय लागते आणि पेन किलरच्या चुकीच्या वापरामुळे अनेक गंभीर समस्या आपल्याला होऊ शकतात. Painkiller जर तुम्ही वारंवार खात असाल तर त्याची तुम्हाला सवय लागते, म्हणजेच तुम्ही ड्रग अडिक्ट होता. यामुळे त्यावर उपचार करणं डॉक्टरांना सुद्धा कठीण असतं. नंबर 2 आहे किडनीचं नुकसान. तुम्ही जे औषधं घेता ते तुमच्या रक्तात मिसळतात आणि मग किडनीतून फिल्टर झाल्यावर शरीरातून निघून जातात. या प्रोसेसमध्ये ड्रग किडनीपर्यंत होत असलेल्या ब्लड फ्लोला इम्पॅक्ट करतात, त्यामुळे ॲलर्जिक रिॲक्शन सुद्धा होऊ शकतं आणि यामुळे किडनीला नुकसान सुद्धा होऊ शकतं. नंबर 3 आहे डिप्रेशन. हो, जास्त प्रमाणात painkiller खाल्ल्यामुळे डिप्रेशन सुद्धा येऊ शकतं आणि मेंदूवर देखील याचा परिणाम होऊ शकतो. नंबर 4 आहे डोकेदुखी आणि ताप. डोकेदुखीसाठी painkiller खाणं धोकादायक आहे, कारण काही लोकांना यामुळे डोकेदुखी आणि ताप येण्याची सुद्धा शक्यता असते आणि याची सवय लागण्याची सुद्धा शक्यता असते. नंबर 5 आहे हार्ट अटॅक. हो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण painkiller तुम्ही जास्त प्रमाणात खात असाल तर त्यामुळे बऱ्याचदा हार्ट अटॅकची समस्या सुद्धा उद्भवू शकते. नंबर 6 आहे बद्धकोष्ठतेचा त्रास. बहुतेक वेळा painkiller जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास होतो, त्यामुळे जास्त प्रमाणात painkiller खाणं टाळायला हवं. So that's all. Painkiller खाल्ल्यामुळे नेमका कोणत्या प्रकारचा त्रास होऊ शकतो हे सर्व आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.